महाराष्ट्रात राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन पक्षांमध्ये फूट पडली आहे, दोन गट झाले, म्हणजे दोन पक्षांचे प्रादेशिक पक्षांचे दोन तुकडे म्हणजे चार पक्ष झाले. भाजप आणि काँग्रेस झाले सहा, वंचित आणि एम जवळपास आठ पक्ष महाराष्ट्रात लढत आहेत. पण एक गोष्ट आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये बघतोय, दलित आणि मुस्लिम मतं ही किंगमेकर ठरतायत, म्हणजे ही मतं निर्णायक आहेत आणि ही मतं तुमच्याकडे जातील अशी साधारणतः चर्चा सगळीकडे सुरू आणि तुमचा मतदारसंघ सुद्धा दलित आणि मुस्लिम बहुल भाग असलेले तुमच्याकडे आहेत. आता तुम्ही म्हणतायत की मुंबादेवी माझ्याकडे, पण असं म्हणून चालणार नाही. जर दलित आणि मुस्लिम मतं तुमच्याकडे येणार असतील अशी चर्चा असेल आणि तुम्ही त्यांची मतं घेणार असाल तर एकीकडे तुम्ही कट्टर हिंदुत्वाची भूमिका घेतायत आणि दुसरीकडे त्यांच्या मतांसाठी सुद्धा प्रयत्न करतायत, तर तुम्ही
तुम्ही जरा कट्टर हिंदूची व्याख्या सांगता का जरा?
उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी उद्धव ठाकरेंनी अधिवेशन सुरू होतं आणि आणि अधिवेशनात की बाबरी पाडल्याचा आम्हाला अभिमान आहे, व्याख्या हातमे म्हणजे हृदयात राम आणि हाताला काम असं म्हणतायत ते,
सनातनची व्याख्या सांगा, कट्टर हिंदूची व्याख्या सांगा. काय व्याख्या केली त्यांनी? उद्धवजींनी काय व्याख्या केली? उद्धवजींनी काय व्याख्या केली? ते नको ते घुसडवू नका काय पण, जुन्या कडीला उतारू नका. उद्धवजींची व्याख्या अशी आहे, मुंह में राम हात को काम, वो हमारा हिंदुत्व आहे.
तर ह्या मतदारांना तुम्ही आश्वस्त कसं करणार?
कळलं का? हा, आता तुम्हाला सांगतो, असं तुम्ही फिरवायचा प्रयत्न करू नका, हा लक्षात ठेवा. ते कट्टर हिंदुत्व, सनातनी, हे व्याख्या सांगा लोकांना तुम्हाला काय म्हणायचं आहे ते.
मूळ मुद्दा तोच आहे.
त्यामुळे मुळात आम्ही ते सोडलं नाही ना, आम्ही भाजपाला सोडलं, आम्ही हिंदुत्व नाही सोडलं. तुमचा ठेका नाही तो हिंदुत्व म्हणजे ठेका आहे का भाजपचा हिंदुत्व? ते हिंदुत्व आहे तुमचं. मग नितीश कुमारांनी हिंदुत्व स्वीकारले का? ए I D M केने हिंदुत्व स्वीकारलंय? मुफ्ती अहमद सय्यदने हिंदुत्व स्वीकारलंय? त्यांच्यावर बसताना तुम्हाला हिंदुत्व नाही आठवत, आमच्यावर बसताना हिंदुत्व आठवतं का तुम्हाला? पण मुळात काय कल्पना आहे या लक्षात घ्या. तुम्हाला एक अतिशय म्हणजे मित्र म्हणून सुद्धा कदाचित अभिमान वाटेल, मी एकमेव असा महाराष्ट्रातला खासदार आहे, एकमेव असं शब्द की जो गेली दहा वर्ष व्होकल राहिला, सभागृहात मौनी नव्हतो मी. आणि सर्वसामान्य मुलांच्या शिक्षणापासून वृद्धांच्या पेन्शनपर्यंत, महिलांच्या अत्या अत्याचारापासून महिलांच्या सक्षमीकरणापर्यंत, बेरोजगारापासून रोजगारापर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन, आणि जेव्हा मणिपूरसारखी घटना झाली तेव्हा मी तुमच्या मीडियाच्या बातम्या वाचून किंवा वर्तमानपत्र वाचून नाही, मी मणिपूरमध्ये सहा दिवस राहिलो. मी पाकिस्तानच्या बॉर्डरवर राहिलो, एक मिनिट ऐकून घ्या, मी चायनाच्या बॉर्डरवर पण राहिलो.
अशा वेळेस
त्यामुळे मला अनुभव, मी शेतकऱ्यांच्या आंदोलनात आम्ही तिथं जाऊन पाहिलं सगळं, पेपरमध्ये वाचून नाही पाहिलं कशी फेन्स लावली आहे ती, आम्ही स्वतः पाहिली की या सगळ्याचा परिपाक सर्वसामान्य माणसांवर, व्यापारी यांच्या सगळ्यांचे अडचणीचे विषय, त्याचा आवाज म्हणजे Arvind Sawant आहे. आणि तो आवाज मी तिथे उठवतो. मग दलितांचा असू द्या, गोरगरिबांचा असू द्या, हिंदूंचा असू द्या, तर मुस्लिमांचा असू द्या, तर जैनांचा असू द्या, व्यावसायिकांचा असू द्या, बेरोजगाराचा असू द्या, शिक्षणाचा असू द्या. शिक्षणातली विषमता तुमच्या नजरेस येत नाहीत का? प्रचंड विषमता आहे शिक्षणामध्ये, खास करून प्राथमिक शिक्षणामध्ये.
ती मांडणारा Arvind Sawant आहे बरं का. आणि मला त्याच्यातला अभिमान आहे, त्या विषमतेला तडा देणारं काम आणि ती तोडून पुन्हा जवळ आणणारं काम आदरणीय आदित्यजींनी केलं मुंबई पब्लिक स्कूलच्या निमित्तानं. मोफत शिक्षण मिळतं बरं, I C S सीचं आणि सी बी एस सीचं मोफत. तुम्हाला लाखो रुपये फी द्यावी लागते ते सी बी एस सी आणि I C S सीच्या शा-, शाळांमध्ये प्रवेश घ्यायला. ते मोफत माझी मुंबई महानगरपालिका देते. ते काम माझ्या आदित्यजी ठाकरेंनी केल्याचा अभिमान आहे.
नाही, हा जो प्रश्न त्यांनी विचारला ना, त्याच्यामध्ये म्हणजे हिंदुत्वाची व्याख्या खरं तर कधी बाळासाहेबांनी पण स्पेसिफिकली भाषणांमधनं केली नव्हती.
राष्ट्रीयत्व एका शब्दात बोलायचे ते.
त्याच्यामुळे तो काय कोणीच इकडे करू शकणार नाही. हिंदुत्व म्हणजे काय, कट्टर हिंदुत्व म्हणजे काय. तुम्ही पार्ल्याच्या पोटनिवडणुकीचा उल्लेख केला, त्या पोटनिवडणुकीमध्ये केलेल्या भाषणांमुळे तुम्हाला आठवत असेल रमेश प्रभूंची आमदारकी कारवाई झाली होती, साहेबांवर कारवाई झाली नंतर.
साहेबांवर कारवाई झाली, साहेबांवर झाली,
तर बेसिकली रिलिजन हा प्रचारामध्ये, निवडणूक प्रचारामध्ये वापरू नये अशा पद्धतीचं त्यावेळचं कोर्टाचं जजमेंट होतं त्याच्यामध्ये, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मुद्दा असा त्याच्यामध्ये येतो की साधारणतः म्हणजे हा प्रश्न विचारण्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. शिवसेनेचा एकूण इतिहास जर आपण बघितला, तुम्हाला आठवत असेल ब्याण्णव साली मुंबईमध्ये ज्या दंगली झाल्या त्याच्यामधली शिवसेनेची भूमिका, श्रीकृष्ण कमिशनमध्ये ती भूमिका आलेली आहे. त्यावेळेस बाळासाहेबांचे अनिता प्रतापनं दिलेले इंटरव्ह्यू तुम्ही पण बघितले असतील, सी एन एन मॅगझिन किंवा टाइम मॅगझिनमध्ये त्यांचे दिलेले इंटरव्ह्यूज तुम्हाला माहिती असतील. किक देम आउट असं त्यांनी त्याच्यामध्ये त्यांचं स्टेटमेंट त्याच्यामध्ये होतं. तिथून ते आता Arvind Sawant सांगतात की मुंबादेवीतले अमीन पटेल हे माझे कट्टर पाठीराखे आहेत आणि त्यांच्या पण पाठिंबा पण मला मिळणार आहे आणि त्याच्यामुळे मी इकडे निवडून येणार आहे. मुद्दा विचारण्याचा असा आहे त्याच्यामध्ये की तुम्ही त्यांना जाऊन आता काय समजावताय किंवा काय सांगताय की तुम्हाला त्यांना की भाजप आणि आमच्यामध्ये फरक काय हे तुम्ही कसं सांगताय त्यांना, हा प्रश्न आहे त्याच्यामध्ये.
प्रश्न असा आहे की शिवसेना प्रमुखांचे हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व असं ते म्हणायचे. त्याच्यामध्ये ते असंही म्हणायचे की मला देवळात घंटा बडवणारा हिंदू नको आहे, आतंकवाद्यांना बडवणारा हिंदू मला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी मुसलमान म्हणून कधीच कुणाबद्दल तिरस्कार केला नाही मुसलमान म्हणून. माझ्याकडे क्लिपिंग आहे आता, ते क्लिप करते आणि मागून घेते त्यांना, तर दुसरा माझा विवाह, आणि त्यांनी ती क्लिप त्याच्यावर त्यांनी मुसलमानांबद्दल बोललेले आहेत. आणि आमच्या पक्षात शबीरभाई शेख जिल्हाप्रमुख होते ठाण्याचे, दिघेंच्या अगोदर आमदार होते, तीन वेळा मंत्री होते, मुसलमान नाही. मग साहेबांना ट्रीट करणारे डॉक्टर कोण होते हो? जलील परकार मुस्लिम होते ना. साहेब मुसलमानांच्या विरोधात नाही, तुमच्या राष्ट्रीयबद्दलच्या भूमिकेबद्दलचा आहे. ती भूमिका ते सातत्याने मांडत राहिले. मग तेव्हाही ते म्हणायचे तुम्ही जेव्हा
मुसलमान जन्माने मुसलमान असले तरी ते आमचे बांधव आहेत, ते आमचे भाई आहेत. एवढी व्यापक, स्पष्ट, स्वच्छ असे विचार मांडत असताना सुद्धा मुसलमानांची मतं इकडे का तिकडे ही दळबदरी चर्चा चाललेली आहे. या मुसलमानांना कधी राष्ट्रीय प्रवास घेण्याचा प्रयत्न झाला नाही, पण शिवसेनेच्या विचारामुळे असंख्य मुसलमान तरुण आज शिवसेनेमध्ये यायला निघालेले आहेत. आम्ही दोन तुकडे करायला निघालोय, उलट जे दोन तुकडे होत आहेत ते वाचवण्याकरता आम्ही उभे राहिलेलो आहोत.
कळलं? हे दाखवणार नाहीत कोणी, ते मी तुम्हाला दाखवलं मुद्दाम. आणि म्हणून हिंदुत्व विंदुत्व काय आहे ते राष्ट्रीयत्व आहे. आपण स्वतः सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे की देशाची रचनाच मुळी अशी आहे की भाषावर प्रांतरचना. सबंध दक्षिणेमधल्या त्या सगळ्या भाषा, तिथल्या राज्य, ती राज्य, त्यांची संस्कृती, त्यांचं दैनंदिन वागणं यामध्ये खूप फरक आहे ना. नॉर्थ ईस्टमध्ये एकदम फरक आहे, मधला पट्टा वेगळा वागतो आणि तो मेजॉरिटी नाही म्हणून तो डिक्टेट करतो, असं चित्र आहे खरं तर देशाचं. म्हणून राग आहे लोकांचा, तो तिथे गेल्यानंतर कळतो बरं लोकसभेत. पण मला जेव्हा ते भाषेबद्दल हिंदी भाषेत बोलायला लागलं का ते बैठकीत सुद्धा आमच्या कॅमे कमिटीच्या बैठकीमध्ये जर चेअरमन हिंदी इंग्लिशमध्ये बोलायला, हिंदीत बोलायला लागला काय नाही नाही समज में इंग्रजी, I you talk to English, किंवा मग ते द्या ट्रान्सलेशन करून द्या. इतकी कडवट आहे भाषेबद्दलचं, तेवढा मराठी माणसांमध्ये आजही नाही आहे, मराठी माणसांमध्ये नाही, बाकीच्यांचं सोडाच. आणि म्हणून मग मला असं वाटतं की ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आमचं हिंदुत्व जे आहे त्यातनं आणि आताचं हिंदुत्व याच्यात फरक काहीच नाही. त्यांना ह्याच गोष्टी मी सांगतो त्यांना. साहेबांना भेटायचं, त्या इज्तेमाला जागा कोणी दिली हो? हा जाऊस कोणी दिलं? हा जाऊसचा कब्जा देणारे बाळासाहेब आहेत, तुम्हाला माहिती आहे. मस्जिदींचा एफ एस आय वाढवणारे बाळासाहेब आहेत, मुसलमानच्या विरोधात होते. इज्तेमाला एक रुपया भाड्याने जागा दिली बांद्राला जमीन करून बाळासाहेबांनी दिली ना, वंदनीय शिवसेना पुरवून दिली ना. मग मग मुसलमानच्या विरोधात होते का ते? हा साधा विचार आहे ना. आणि म्हणून त्यांची भूमिका ही नेहमी राष्ट्रीयत्वाची भूमिका राहिली. म्हणून तर ते म्हणाले मी राष्ट्र महाराष्ट्र बघतो, तुम्ही राष्ट्र पहा. राष्ट्रीयत्वाच्या भूमिकेमध्ये जेव्हा बीजेपी सुद्धा जेव्हा चुकू चुकीची पावलं होती ती, तेव्हा त्यांनी जोडलेलं आहे त्यांना. प्रणव मुखर्जींना साथ देताना विचार करा, समोरचा कॅन्डिडेट कोण होता, Sangma, can you compare it? साहेबांनी दिलं ना, देशाचा विचार केला, काँग्रेसने विचार केला. प्रतिभाताई शेखावतना पाठिंबा देताना कोणाचा विचार केला? एक महिला महाराष्ट्राची राष्ट्रपती होते, मराठी म्हणून उभे राहिलोत ना आम्ही, एक मराठी महिला आमची राष्ट्रपती उभी राहते होते, तिला ना आम्ही नाही पर्वा केली बीजेपीची. हा ही समजून घ्यायचा विचार आहे. आणि म्हणजे तर कधी कधी आश्चर्य वाटतं की बाळासाहेबांच्या विचारात किती म्हणजे आत्ता जितकी धार्मिक तेढ तुम्ही त्यांनी तर शिवसेना निर्माण, परवा मी तिथे आठवण करून दिली सेना म्हणून पण, अरे म्हटलं ते वाक्य किती महत्वाचं आहे, ते तुलाही ऐकून माहिती आहे पन्नास वेळा. ते वाक्य असं आहे, ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी, उच्च नीच, दलित दलितेतर, घाटी कोकणी, स्पृश्य अस्पृश्य, सारे भेदगाड आणि मराठी माणसं एक हो.
जातीवादाला तडा देणार आहे ना? तुम्ही सेक्युलर सेक्युलर शब्द वापरता, त्यांनी काय सांगितलेलं आठवतं तुला? जाहीर सभेत सांगितलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तुम्ही कोर्टामध्ये गेल्यानंतर साक्ष द्यायला कोण आहेस? Arvind Sawant, मग गीता ठेवा. कोण आहे? अब्दुल्ला, मग कुराण ठेवा. कोण आहे? अल्फ्रेड, मग मग तुम्ही बायबल ठेवा. कशाला? सगळे धर्मग्रंथ बाजूला काढून टाका आणि आमचा खरा देशाचा ग्रंथ आहे ते देशाची संविधान, ते ठेवा आणि ते संविधानावर हात ठेवून शपथ घ्यायला सांगा. हे बाळासाहेब सेक्युलर आहेत की दुसरे लोक सेक्युलर आहेत? तुमच्या सेक्युलर शब्दाचा विचार केला तर नाही, असं आहे. मग ते हिंदुत्वात कसं बसतं? म्हणून सगळ्यांना घेऊन जाणारे साहेब आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. शिवसेना तशीच आहे.